अकलूज खरेदी विक्री संघाचे चेअरमॅन राजे.
सुटला. सहकार महर्षी केसरी मैदानातला फायनलचा फेरा सुटला. आणि गाड्यांचा रणसंग्राम होत होते.
बक्या पळ.
एक नंबरचा मानकरी, 1.5 लाख रुपयाचा मानकरी, आड्याल बक्याबाई, पड्याल राजा, मधी टिकली आणि इकडे नंद्या अतिशय सुंदर.
बक्या.
ए फुल्ले सावध बरा, ए बसला, उचला घेतला निकाल, उचला त्यांना. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाले. कड्याल पळाला चटणी भाकरीचा पलवान, गडगीकरांचा राजा आणि आड्याल पळाला तरुणांच्या मनावरती अधिराज्य गाजवते असा बकासूर.
Public king.
Nandya आणि पाखऱ्या आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी केले संजू ड्रायव्हर बनगर खोरीने. आणि आजच्या या मैदानामध्ये फायनल साठी 1 आणि 2 क्रमांकासाठी अति तटीची लढत झाली.
आठ रे.
त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी त्रिलोकाचा धनी शिवशंभो प्रसन्न मामा भाचे जुगलबंदी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
मध्ये संपन्न होत असलेल्या अकलूजकरांच्या पहिल्या सत्रातील पहिलं मैदान.
सुंदर अशी गाडी पळाली.
उत्साह आहे, जोश आहे, आनंद आहे.
भारत वळकुंडे निमगाव आणि पैलवान दत्ताभाऊ मगर
कोण आहे बक्या डॉन?
संबंध राज्यातून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व बैलगाडा मालक.
यांचा सावकार पाल आणि त्याच्यासोबत चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा बाळासाहेब माने आणि बाबूशेठ माने घरणिकी यांचा राजा पाहला. राजा आणि सावकार आजच्या या सहकार महर्षी केसरी पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले अक्कू ड्रायव्हर आपसिंग कराणी.
आणि आज संपन्न झालेल्या मैदानातील सहकार महर्षी केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नासाहेब रसना मोलशे तुम्हा सुसगाव, अजिशे जगताप आणि अमरशे जगताप कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देवदूत म्हणून ज्या बैलाला संबोधन आहे असा नाथसाहेब रचना मोहिलचे धुमा सुसगाव, अर्णव साळुंखे, स्वामी साई सचिन शेठ घरात कलाव यांचा दशमिंद केसरी बकासूर पाहला आणि त्याच्यासोबत पाहला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी आदित्य डेव्हलपर्स आदित्य शेठ जगताप आणि माजी सरपंच अमर शेठ जगताप कारुंडे यांचा चिक्या पाहला. चिक्या आणि बकासूर आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकर.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या मैदानाचे आयोजक माननीय श्री.